वर्तुळखंडात एक वर्तुळ आंतरलिखित करणे. प्रश्न: कोन छत्तीस अंश व त्रिज्या पाच सेंटीमीटर असणाऱ्या वर्तुळखंडात तीनही बाजूंना स्पर्श करणारे वर्तुळ काढा. पहिल्यांदा आपल्याला छत्तीस अंशाचा कोन काढायचा आहे. कोन काढताना अंदाजे खाली एक रेषा मारा, त्याला नाव द्या ए आणि बी पी. ए बिंदूमधून छत्तीस अंश कोन मापकाच्या सहाय्याने कोन मोजायचा आहे आणि तो कोन बरोबर आपल्याला तो काढायचा आहे छत्तीस अंश. कोन काढल्यानंतर त्याला नाव द्या क्यू. क्यू ए पी हा जो कोन आहे हा तयार झालेला आहे छत्तीस अंशाचा. ए बिंदूवर कंपासमध्ये पाच सेंटीमीटर अंतर घ्यायचं. ए बिंदूवरून एक कंस करायचा आहे आणि तो कंस जो आहे तो दुभागायचा आहे, म्हणजेच कोन ए दुभागायचा छत्तीस अंशाचा. दुभागताना आपण पाच सेंटीमीटर त्रिज्या घेऊन तो कंस काढलेला आहे. त्या कंसाला जी दुभाजक रेषा जिथं छेदली तिथं ई नाव द्यायचं आहे. नंतर त्या कंस जिथं कोणाला छेदली तिथं बी आणि सी नाव दिलेलं आहे आपण. ते दोन समान भाग झाले की नाही हे चेक करून घ्या कर्कटकच्या टोकांनी, म्हणजे आपलं जे वर्तुळ आहे ते बरोबर येईल. तर ई बिंदूमधून त्या दुभाजक रेषेला लंब टाकायचा आहे. ई बिंदूवर कंपासला अंदाजे अंतर घेऊन दोन्ही बाजूला कंस केले आणि ते कंसातलं अंतर दुभागायचं आहे पुन्हा दोन बिंदूंचा वापर करून. अशा पद्धतीने ते दुभाजक कंस कोणाच्या बाहेर आले पाहिजे ही काळजी आपण घ्यायची आहे. ते दोन छेदन बिंदू जोडताना बरोबर ई मधूनच ती दुभाजक रेषा जाईल. अशा पद्धतीने ही दुभाजक रेषा जिथं ए पी रेषेला जिथं छेदली तो जो कोन आहे तो बिंदू त्याला एफ नाव द्यायचं. तर एफ कोन जो आहे तो आपल्याला दुभागायचा आहे, म्हणजे ई एफ ए हा कोन दुभागायचा आहे. कोन दुभागणे कृती या ठिकाणी करायची आहे, ती आपल्या लक्षात आहेच कशी दुभागायची कोन. त्या पद्धतीने हे कोन दुभागल्यानंतर दुभाजक रेषेला कोनाच्या दुभाजक रेषेला जिथं छेदेल त्या ठिकाणी जी नाव द्यायचं आहे. जी ई इतकं अंतर घेऊन वर्तुळ काढायचं आहे, ते बरोबर कोनाच्या दोन बाजूंना स्पर्श करील व त्या कंसालाही स्पर्श करील. अशा पद्धतीने कोनात वर्तुळ काढणे.
धन्यवाद.